मला नाही का बाहेर आणलं ऑपरेशन थिएटरमधनं, तर मी एवढी भूलमध्ये होती की मला काहीच मला आठवत नव्हतं कशी आली काय आली, पण तो दारातनच कंटिन्यू असं
अहो, अहो, मम्मी अहो इकडे बघा, मम्मी इथं हात ठेवा, अहो बघा इकडून.
मम्मी मम्मी हलती हलती मम्मी मम्मी हलता मारती.
अरे काय चाललं, मी सहारा दिला.
त्यांनी मला जरी खाऊ पिऊ नाही घातलं तरी पण एक गोष्ट आहे की तो इमोशनली खूप अवेलेबल होता माझ्यासाठी.
कसे असतो तसे सून म्हणा किंवा मुलगा म्हणा किंवा काका म्हणा, कुणी म्हणा, आम्ही सगळे आमची फॅमिली ना असं मित्रमैत्रिणीसारखं वागतो एकमेकांशी.
हा ना, जे फक्त ते दाखव, आम्ही मुलं दाखवत नाही रे, पण आमच्या आतमध्ये प्रेम असतं, ते आम्ही वेळ आल्यावरती दाखवणारच ना.
हम्म. हो.
आणि खरंच खूप खुश आहे. काय रे बाबा, खुशी क्या असू क्या, रड रडते काय?
<laughs> खुशी की असं आहे.
ते एवढे स्ट्रेचर वगैरे सगळं त्यात ह्याची तेवढ्याशा जागेत ह्याची काही मला मी अशी कंटिन्यू बघते, मला सुधरतच नाही पण मी अशी कंटिन्यू.
जय श्रीराम मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एकेशच्या व्लॉगमध्ये.
श्री स्वामी समर्थ.
आणि मागच्या व्लॉगमध्ये आपल्याला मम्मी मागच्या व्लॉगमध्ये एवढं पब्लिकचं प्रेम दिले ना आपल्या छोटूला, छोटूच्या मम्मीसाठी, माझ्यासाठी आणि आपल्या सगळ्या फॅमिलीसाठी, ऑल सगळ्यांसाठी.
हो हो का? अच्छा, सगळ्यांसाठी thank you.
हां, सगळ्यांसाठी thank you मम्मीकडनं. आज मम्मीला व्लॉगमध्ये घेतलंय कारण बाळाची मम्मी आणि बाळ तिकडं आहे ना, तर आम्ही आज स्टार्ट करतोय. मम्मी बोलली मला नाही घेतलं तू मागच्या व्लॉगमध्ये, तुम्ही दोघांनीच आतमध्ये. बोलला अरे तिथं व्लॉग केला तो एक शांततेत होता हळूहळू, त्यात पब्लिकला थोडा आवाज पण कमी केला असेल. आणि खरंच खूप मनापासून आभार तुमचं एवढं सगळं प्रेम मागच्या व्लॉगमधनं, आपल्या इंस्टाग्रामच्या मेसेज थ्रू सगळ्यांचं एवढं प्रेम होतं ना, एवढं भाऊ असं भाऊ तसं, भाऊ हे कर ते कर, म्हणजे सजेशन पण मला खूप आले आणि मला खूप आवडले. म्हणजे तिला तिचं नाव किंवा तिचं काय असते, लक्ष्मी आली, हे आलं ते आलं, तर हे कर ते कर भाऊ, तू तिच्यासाठी हे कर, तिचं नाव हे ठेव, म्हणजे एवढं भारी वाटत होतं ना ते सगळं.
तुम्ही सगळे भाऊवर एवढं प्रेम करता ना, म्हणून भाऊंला अजून थोडासा उत्साह येतो तुमचं सगळ्यांचं प्रेम बघून.
हां, मला मला खरंच मला समोरनं असं थोडं मो मोटिवेशन भेटत राहिलं आणि मी तर मोटिवेशन द्यायचं कामच करतो, पण मला समोरनं भेटलं ना थोडं तर माझं अजून काय म्हणतात त्याला, लगेच दुसरा ब्लॉग तयार. <laughs> तर गायज मागच्या ब्लॉगमध्ये आपण बोललो होतो ते तुम्ही त्याचीच वाट बघताय. मागच्या ब्लॉगमध्ये मम्मी मी हां काय केलंय,
भाऊंनी पण केला एक, भाऊंनी एक पण पण म्हणजे निर्णय, हा संकल्प संकल्प भाऊंनी संकल्प केला एक आयुष्यभरासाठी, त्याच्या मुलीसाठी,
एक ते संक संकल्प असतो का, संकल्प माझ्या आयुष्यभरासाठी अ अजीवन संकल्प केलाय, अजीवन.
मुलगी आली त्याच्या घरात म्हणून.
आणि किती आपलं मम्मी काय किती पिढीनंतर आली आपली मुलगी आपल्या घरात?
तिसरी पिढी.
तिसरी आहे का?
हम्म.
अच्छा, मला वाटलं चौथी.
नाही, तिसऱ्या पिढीनंतर ही तुझी तिसरी पिढी.
तिसऱ्या पिढीनंतर, तिसऱ्या पिढीनंतर मुलीचं आगमन झालंय आपल्या घरात.
हम्म. कारण त्याला आत्या पण नाहीये, मावशी पण नाहीये, आता
हां, म्हणजे आमच्या घरात मुलगी नावाचा प्रकारच नाही. किती मी मी झाल्यापासून ना,
प्रकारच नाही, आणि बहीण पण नाहीये, म्हणजे मुलीचं काही नामोनिशानच नव्हतं, फक्त मुलं.
फक्त मुलंच होती सगळी.
मुलगी काय असते ना, ते आता ह्यांना आल्यावर ह्यांना हे झालं एकदम असं चेंज झाला सगळ्यांमध्ये, ह्याच्या भावामध्ये ह्याच्यामध्ये, की मुलगी आली हे.
म्हणजे एक आपलं राहतं ना थोडं असं नाही का, आपण कसं असतो की अरे चल अरे चल, थोडं उडण पटंग आयुष्य असतं, उडण टप्पू असतं ना, ते एकदम लाईनीवर येतात.
हम्म. थोडंसं उडान टप्पू सारखं होतं ना, ते सगळे असे झाले एकदम. अरे लक्ष्मी आली घरी.
नाही आणि खरंच आहे, हा ती गोष्ट खरंच आहे.
हं.
सगळे आपापली जिम्मेदारी लगेच नाही का हे करायला लागतात. आणि खरंच खूप खुश आहे. काय अरे बाबा, खुशी क्या असू क्या, रड रडते काय म्हातारे, रडू नकोस मम्मा.
खुशी काय असं हे.
<laughs> आणि याचा अर्थ वेगळा घेऊ नका, मी माझ्या मम्मीला काही पण म्हणतो प्रेमाने, नाही तर म्हणतो मम्मीला असं बोलतो असं तसं
त्यांना माहित आहे त्याची मम्मी म्हातारी नाहीये.
<laughs> चालायचं रे, मी सांगतोय मी सांगतोय नाही तर तसं नाही.
त्या- त्यांना सगळ्यांना तसं नाही हे, त्यांना सगळ्यांना माहित आहे एकेच भाऊजी मम्मी संतूर मम्मी आहे.
अरे पब्लिक पब्लिक ऐक ऐक ऐक, हा ते नाही, पण त्यांचं असतात काही काही नमुने, अरे तू मम्मीला असं तसं हे ते, हा लय काही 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 येडी पब्लिक असते,
हा का? नाही, ते त्याचं प्रेम आहे म्हातारी. म्हातारी म्हणजे त्याचं प्रेम आहे.
म्हणजे ते आपलं बोलायचे. आणि ते काय संकल्प आहे ते मी तुम्हाला व्लॉगमध्ये सांगतोच. अर्ध्या जणांनी तर व्लॉगच्या कमेंट करून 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 त्यांना कसं कसं काय सूत्र कुठून हलतात काय माहिती त्यांची, पण त्यांचं लगेच कमेंट सुरू होतं, दादा हे केलं काय, दादा ते केलं काय, दादा असं, दादा तसं.
काहींना कळलं वाटतं, काहींना न सांगण्याच्या आधीच कळलं वाटतं की दादांनी काय संकल्प केलाय.
पण मी आता सांगतो तुम्हाला काय संपल संकल्प केलाय. त्याच्या अगोदर खूप जणांचे मला मेसेज होते की ताईचं म्हणजे नाही का सगळ्यांचं हे, ताई ताईचं काय झालंय, सीझर झालंय, ताई कशी आहे, बाय बाळ बरं आहे, म्हणजे ह्या गोष्टी मला सांगता नाही आल्या ना अजून.
हम्म.
मी काल स्टोरी टाकली पण त्यात असं सांगितलं नाही की कसं आहे काय. मग म्हणलं ब्लॉग बनवू.
हम्म.
मम्मी पण बोलली होती मला पण ब्लॉगमध्ये घे, मला पण बोलायचं आहे, माझी इच्छा आहे, मला पण सगळं शेअर करायचं आहे. तर म्हणून आज मम्मीसोबत स्टार्ट केला. आणि बाळ एकदम बरं आहे, बाळाची मम्मी पण एकदम बरी. आणि सीझर झालं आहे because आम्ही नॉर्मलसाठीच तयार करत होतो. आमची इच्छा होती नॉर्मल नॉर्मल नॉर्मल, पण ऐन टायमाला ते एकदम फायनल डिसिजन घ्यावं लागलं आम्हाला शिल्पासाठी की त्यांनी नाळेची वेळी आम्ही एक रात्र हॉस्पिटलमध्ये होतो नॉर्मल डिलिव्हरीसाठी.
पण ऐनवेळेस सीझर झालं, ऐनवेळेस सीझर झालं. हम्म.
ते बोलले नॉर्मलचे नाईन नाईंटी नाईन पर्सेंट, डॉक्टर बोलले नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस नॉर्मलसाठीच आहेत, तुम्ही टेन्शनच घेऊ नका, एकच दिवस थांबा, आपण सगळं क्लिअर करून टाकू, नॉर्मल करू, फक्त हा एक रात्र थांबा, आपण नॉर्मल करू.
नॉर्मल होणार, पण ते शेवटच्या ह्याला ते नाळ गुंडाळ. एक रात्र, एक रात्र सकाळपर्यंत नॉर्मल होईल असं बोलले.
पण काय सांगावं तुम्हाला, आपल्या बाळानी एक नाही दोन नाही तीन तीन नाळ्याचे वेडे गुंडाळले होते. एवढी खेडकर होती ती,
एवढी तिला यायची घाई झाली होती की तिला गुंडाळून गुंडाळून.
काय सांगू तुम्हाला.
<laughs>
मम्मीच्या पोटात आम्ही बघितले चार म्हणजे चौथ्या महिन्यापासून ना रे, चौथ्या स्टार्ट चौथ्यापासून तिने एवढं नवव्यापर्यंत बाबा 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 ह्यांना विचार.
हा, बेजार करून सोडलं शिल्पाला.
शिल्पा नुसतीच यायची दोन दोन मिनिटं, अहो मम्मी, अहो अहो मम्मी, अहो इकडं बघा मम्मी, इथं हात ठेवा, अहो बघा इकडून, अरे काय चाललंय.
मम्मी मम्मी हलती हलती, मम्मी मम्मी लाता मारती. <laughs> एवढी एवढी ढुसण्या मारायची ती, बापरे.
आणि लय डेंजर लय. आणि आता कळतंय ना, बघितलं ना तर कळतंय की कशी आहे, सेम तशीच आहे,
आता पण तशीच येते बापरे. एवढे हातपाय हलवती बापरे.
सेम पप्पावर गेली. <laughs>
पाय धरले की हात सोडती, हात धरले की पाय सोडती.
मी काय बोललो आता, सेम पप्पावर गेली छकोली.
पप्पावर गेली
<laughs> हम्म, आता इथून पुढे आपले ब्लॉग्स असेच येत राहतील येत राहतील.
छकोली.
आता तुम्ही म्हणताल अरे भाऊ मुद्द्याचं बोल की, मुद्दा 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 सांगायचा ना त्यांना, <laughs> नेमकी काय विषय, मी काय केलंय.
<laughs> हा,
तर गाईज मी असं ठरवलं होतं, म्हणजे मी जवळजवळ एक ती जसं आम-, आपल्याला न्यूज कळल्यापासून मी ते बजरंगबलीचं करायला लागलो ना, जसं न्यूज कळल्यापासून मी जास्त म्हणजे पहिलं पण आम्ही करायचो बजरंगबलीचं, पण ह्या टायमिंगपासनं म्हणजे मी उपवास वगैरे करायचो सॅटर्डेचे, आहे की नाही, शनिवारचे मला सांगितले गेले होते, हां तर मी ते करायचो, कधी नाही असं हे व्हायचं थोडं नाही का, तालमेल जे आहे ते आहे.
उपवास सांगितले होते.
मग त्यानंतर मला हे कळल्यापासून असं कुठून एकदम बुद्धी सुचली मला, ते सगळं तेच यायला लागलं, त्यांचंच ते सगळं दिसायला लागलं, बजरंगबलीचंच.
हम्म हम्म.
काय मिरेकल होता माझ्यासोबत मला माहीत नाही, पण मला असं कधी कधी असं झालं ना, मी आठवलं ना की मला असं वाटतं अरे ह्या गोष्टी मला नाही का जोडल्यात का, म्हणजे त्यांचा एक संकेत आहे का की तू असं असं कर, तू हे कर, तू हे केलं पाहिजे. आणि मी तिथून त्या गोष्टी करायला लागलो, माझ्यामध्ये चेंजेस आणले. मी रोज सकाळी
नाहीतरी असं कळाल्यापासून तुझा चेंजच झाला सगळा, बदललाच तो.
हां कळाल्यापासून तर चेंजेस ते
पहिलं कसं असं थोडंसं निवांत, झंकी टँकी एकदम टपोरीसारखं असं राहायचं.
निवांत आपलं फिरा उठा कधी चला.
ते जसं कळलं त्याला ना, त्याच्यामध्ये पूर्ण बदल झाला, एकदम हे झालं तो. म्हणजे एक जिम्मेदार माणूस कसा असतो
देव असतो रे मम्मी, देव सगळे बदलाव त्याला.
त्याला कळलं आता मला जिम्मेदारी मनापासून घ्यावंच लागणार, तेव्हापासून तो बदललाच, खूप बदलला.
हां आणि
नाही तर दिवसाड कपडे, शर्ट पॅन्ट, हा शर्ट घालणार तो काढणार, ह्याच्यातच त्याचं असायचं.
एकच दिवस घालायचे मी विचारा, माझे कपडे तर एवढे आहेत ना, मा
एक शर्ट एक दिवस घालणार तो, त्या शर्टाला परत महिना दोन महिने बघणार पण नाही, असं त्याचं सारखं चालू असायचं.
डेली रुटीन होतं माझं स्वतःच्याच दुनियेत.
स्वतःच्या दुनियेतच गुंग होता.
म्हणजे काय काय नाही, काय आणायचंय काय नाही आणायचंय, फक्त शर्ट पॅन्ट तर मात्र घेऊन येणार, कुठं दिसला मला आवडला की घेतला, असेच दिवस चालले होते.
बस,
हे रोज टोमणे असायचे, बाबा काय चाललंय तुझं हे,
बाकी काही जिम्मेदारीच नव्हती घरातली, तर जिम्मेदारी सवयच नव्हती त्यांना घ्यायची, पहिल्यापासूनच नव्हते.
पहिल्यापासूनच नाहीये. पण ते जाऊ दे, त्याचा ब्लॉग आपण दुसरा करू.
पण हा,
इथं मेन काय चाललंय, इथं ब्लॉग वाढत चाललाय, तू लागली आता टायमिंग वाढायला, इथं पंधरा मिनिटाचा ब्लॉग आहे, एवढा मिनिटं पब्लिक म्हणाला अरे काय लावलंय कधीच.
बडबड करतात दोघं मायला तर. बरं चला आता सांग त्यांना.
पण आम्ही आमची बडबड का चालली, कारण आम्ही खुश आहे ना, आमची बडबड आतून निघते.
एक
काय बोलावं आता, लय बडबडे करायला. त्या दिवशी एवढं हळू बोललो ना हॉस्पिटलमध्ये, हळू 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 हळूहळू का बोललो, बोलताच आलं नाही.
बोलतच नाही आलं का?
पहिलाच ते किती दिवसांनी मी ब्लॉगिंग स्टार्ट केली, त्याच्यात बाळ, हा बाळ पण होतं, आणि ते काय बोलावं मला ते खुशीमध्ये ती खुशी मला शब्दात निघाला, मी काय बोलतोय पुढं काय, तरी मी काहीतरी आपलं बोलत बोलत शिल्पाने थोडा आधार देत देत आपलं पब्लिकला सांगितलं.
बाळ झोपलेलं होतं ना हॉस्पिटलमध्ये. हा,
आज कसा आवाज कणकणीत आहे. तर मी काय संकल्प केलाय, मी सांगत होतो टेरेसला आपण रोज जायचो नऊ महिने मी आमच्या टेरेसला रोज सूर्य जेव्हा उगवतो तेव्हापासून आपण त्याला नमस्कार आणि तिथं आपण हनुमान चालिसाचा पाठ वरती जाऊन म्हणजे एकदम प्रसन्न. आणि तिथं गेल्यापासून आहे ना मला एकदम असं वेगळी वाईब यायला लागली, खूप वेगळी वाईब. ते मला म्हणजे असं नाही का मी ध्यानात असलो की माझ्यासोबत असं वाटायचं की बोलतं ते काहीतरी नाही का, किंवा एकदम असं फ्लॅट थोडं असं विचार येतात ना त्याचे वेगळे डायव्हर्ट होतात, ते कर करायला करायला भाग पाडायचे.
चांगले विचार, चांगले विचार यायचे.
हा करायला भाग पाडायचे, बोलत नाहीत पण करण्यासाठी ते विचार भाग पाडायचे. आणि ते खरंच ते माझ्यासाठी खूप चांगले ठरले ते करत करत गेलो तर.
हम्म, चांगले विचार.
त्यामुळं मी एक असं हे केलं की आपण एक फक्त चुकतोय, आपण आता एवढं करत चाललोय ना मम्मी, म्हणजे आपण एवढं भक्तीला म्हणजे एवढं करतोय आता बजरंगबलीचं सगळ्या गोष्टी, तर फक्त एक थोडंसं चुकतंय ती गोष्ट म्हणजे आपण नाही का म्हणजे मांसाहार म्हणलं, आता सगळे म्हणतात नॉनव्हेज नाही खाल्लं पाहिजे, मांसाहार नाही केला पाहिजे, तर आणि पब्लिकने हे सांगितलंच होतं, तर म्हणजे पब्लिकने म्हणजे पब्लिकने कमेंटमध्ये कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं ते तुम्ही जे दोन तीन जण होते ते तुम्ही बरोबर होते.
हम्म.
मी माझी मुलगी जेव्हा जन्माला आली, तिचा जेव्हा जन्म झाला तेव्हा माझ्या डोक्यात पण सं संके काहीच नव्हता मम्मी ते विषय तुला माहिती आहे.
हम्म.
मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला येऊन काय बोललो हॉस्पिटलमध्ये, मी त्या दिवशी पण माझ्या डोक्यात नव्हता तसं, मी त्या तो खुशीत असेल, पण मी थोडंसं असं गेलो, मला कुठून संकेत यायला लागले. मी रात्री मला त्या यूट्यूबवरती पॉडकास्ट आणि ते नाही का तेच यायला लागलं सारखं की तुम्ही मांसाहार, तुम्ही हे ते असं तसं. आणि ती गोष्ट बरोबरच आहे, मला खूप दिवसापासून ती करायची होती पण होत नव्हती अशी प्रॉपर की ती गोष्ट करायची सोडायची.
सोडायचे.
हा त्या गोष्टीत मी असं डोकं माझं हे नव्हतं, पण जेव्हा ती आली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या गोष्टी माझ्या डोक्यात चालू झाल्या सारख्या असं तसं. आणि तिचा पण काही संकेत असेल काहीतरी, तिचा तिचं पण असेल की तुम्ही असं हे नका करू ते नका करू.
सोडायचं.
तर मी दुसऱ्या दिवशी लगेच गेलो, हिला विचार, सकाळी आलो हॉस्पिटलला का रे मम्मी, मी सकाळी आलो, रात्री झोपायला घरी आलो, सकाळी आलो आणि तिला डायरेक्ट सगळे बसलेले होते, माझे माझे सासू बिसू सगळे होते.
हम्म.
मी गेलो आणि डायरेक्ट सगळ्यांसमोर बोलून टाकलं की भाई मी असं असं केलंय, मला हे नाही पाहिजे.
मी नॉनव्हेज सोडलं.
आणि मी काय बोललो, कुणासाठी कुणी नाही खाल्लं पाहिजे अजून,
बाळाने पण.
तिला अजिबात द्यायचं नाही. मी केली चूक माझ्या नाही का, म्हणजे आपण ते पहिल्यापासून थोडं करत करत गेलो त्या गोष्टी, ती चूक झाली.
हम्म.
पण आपण आता हे सक्षम आहेत, तिला वाढवणार आहेत, कळलं का तुला?
हम्म.
मी तिला बजरंगबलीचं असं असं सांगणार आणि त्या गोष्टी मी स्वतः करणार, मग त्या चुकीच्या आहेत की नाही? तुझं काय म्हणणं आहे?
हम्म, बरोबर.
तर मग त्या गोष्टी आपण हे करून टाकल्या, तिला बी नाही मला बी नाही. अजीवन अजीवन भक्ती, अजीवन मांसाहार बंद, फक्त भक्ती बस.
मांसाहार बंद.
नामजाप नामजाप करायचं फक्त, राम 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 राम, जय बजरंगबली, जय हनुमान.
श्री स्वामी समर्थ.
इकडे स्वामी समर्थ आहेत <laughs> आमच्या घरात सगळेच आहेत, कोणी महाकाल आहे, स्वामी समर्थ आहे.
नाही, महाकाल कोण?
आपली शिल्पा आहे की, शिल्पा महादेव बघते की.
हा.
तर गाईज, आजपासून आपण ते ते गोष्ट करून टाकली. हीच आपली गोष्ट होती जे की कमेंटमध्ये दोन तीन जणांनी ओळखलं होतं. मी म्हणले ह्यांना कसं कळलं बाबा काय, म्हणजे त्यांनी पण केलं असेल त्यांच्या आयुष्यात असं झाल्यावरती, आहे की नाही? त्यांनी संकल्प त्यांच्या आयुष्यात झाल्यावरती केला असेल ना, मुलगी मुलगा जन्माला आल्यानंतर.
हम्म.
अरे गाईज, खूप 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 भारी वाटते. म्हणजे आता एवढी खुशी आहे आमची.
ते सगळे म्हणतील किती बाबा किती, थांब आता, थांब थांब.
नाही रे, माझी बडबडच थांबत नाही. आज मी बघ कसं बडबड बडबड बडबडीचं भाट झालोय. त्या दिवशी मला काहीच सुचत नव्हतं काय बोलायचंय.
आता फक्त आहे ना
आजपासनं गाईज आता आपण आलो आपल्या रंगात. <laughs> अरे मम्मी, ह्यांना सांग, ऐक ना ऐक ना, ह्यांना सांग की हे हे माझ्याकडे बघून नाही का असं हे करतात की हा लय रावडी आहे, कसा असेल हा, लय डेंजर असेल.
असले काय. हा, हा, हा.
ह्यांना सांग आपलं आपलं सांग.
नाही, तो रावडी दिसायला रावडी दिसतो.
ऍक्टर आहे ना, कलाकार आहे मम्मी.
हा, कलाकार आहे, रावडी दिसतो, ऍक्टिंग पण करतो, पण खरं मनातून तो एवढा प्रेमळ आहे ना की असं समोरच्याला त्याच्यात मध्ये घमंड वगैरे असं अजिबात नाही. समोरच्याला वाटतं त्याला बघून अरे हा नाही, हा घमंडी असेल, खूप ॲटिट्यूड असेल, पण असं काहीही नाही.
घमंडी असेल, सगळ्यांना तसंच वाटतं.
त्याच्यापाशी लहानपासून मोठ्यापर्यंत येऊन देतो, त्याच्याजवळ जाणार म्हणजे जाणारच, असा स्वभाव आहे त्याचा.
आणि आणि आपली कॉमेडी सांग मम्मी, फनी सांग आपण किती आहे.
आम्ही आम्ही म्हणजे हे कसं असते, आम्ही हे मी पण तशीच आहे, चप चुप.
माझं सांग, आम्ही नाही, मी सांग मी.
आम्ही असे आई आई मुलगा किंवा भाऊ हे असं नातं नाही आमच्यामध्ये. आम्ही सगळे असे मित्रमैत्रीण कसे असतो तसे, सून म्हणा किंवा मुलगा म्हणा किंवा काका म्हणा, कुणी म्हणा, आम्ही सगळे आमची फॅमिली ना असं मित्रमैत्रिणीसारखं वागतो एकमेकांशी.
हा ना, असं लग्न आणि ती बायको आणि ही सासू अहं.
आम्ही आमच्या सु- असं सुनेला पण आम्ही तसं वागवलंच नाही. आता ही सून आहे, हिला थोडं स्ट्रिक्टली ठेवायचं आणि तू हेच आणि तेच असलं नाही.
ते जाऊ दे, अरे ते जाऊ दे मम्मी, ते जाऊ दे. सून गेली का तिकडं?
आमची सून रडत चालली होती, रडत गेली तर गेली.
तर रडत जायची न दुसरे
सातव्या महिन्यामध्ये आम्ही पाठवली, जा बाई तिथं जाऊन थोडा आराम कर.
दु- दुसरे
इथूनच रडत गेली, रडत गेले तर गेली, दोन दिवस पण नाही राहिली, परत पिशी भरून घेऊन आली. नाही म्हणे मी मला नाही राहायचं. शेवटी ती डिलेव्हरीला जाताना घरातूनच गेली आमच्या,
हा डिलिव्हरीला गेली बरोबर.
इथूनच गेली ती, तिथून गेलीच नाही. आता पण बघा तुम्ही, ती जास्त दिवस राहील की नाही राहील आम्ही सांगू शकत नाही.
नाही, सव्वा महिना ते असतं ना ते.
हा, ते सव्वा महिना ठीक आहे, पण सव्वा महिन्यानंतर माहित नाही काय करणार आहे ते.
नाही नाही राहणार, येईन ती. आपण बी नाही ठेवणार मम्मी. आपल्याला बी असं झालंय, कधी जाते कधी जाते कधी जाते कधी बघतोय, रोज असं होतं, उठलं चला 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 चला, जवळच आहे ना सासरवाडी. तर गायज इथून पुढचे बोल.
असं म्हणजे जे माझ्या वयाच्या बाया असतील, लेडीज वगैरे असतील, त्यांच्या घरामध्ये जर सुना आल्या तर तुम्ही पण सुनाबरोबर असंच वागा की तिनं पण आपल्याला मैत्रिणीसारखं सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजे आणि आपण पण तिच्याशी मैत्रिणीसारखं वागायचं. प्रत्येक गोष्ट मैत्रिणीसारखी वागायची आणि मैत्रिणीसारखंच राहायचं की तिला असं वाटायलाच नको ही माझी सासू आहे आणि मी तिला काही सांगू की नको आणि नको बाबा हे घाबरून मला करायच लागेल, त्या आता मला ओरडतील, असं वागू नका मुलीसारखं.
अरे वा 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 काय काय मोटिवेशन दिलं मम्मी तू, एक नंबर
<laughs> मुलीसारखं आपल्या मुलांना जसं आपण वाढवतो, मोठं करतो, तसंच त्यांना पण तुम्ही तीच ट्रीटमेंट द्या, असं माझ माझं मत आहे.
खरंच. नाही नाही नाही, हे मोटिवेशन हे मोटिवेशन खरंच तिचं.
हे माझं मत मी तुम्हाला सांगितलंय. शेवटी आता तुम्हाला किती कसं वागायचं ते तुमचा प्रश्न राहिला.
आणि खरं तर नाही नाही आणि खरं तर ते घरातल्या गोष्टी असतात, ते मोठा माणूस जसा असतो त्यानुसार त्या टिकतात ना.
ते आपल्यावर असतं, ते घर कसं टिकवायचं आणि त्या माणसाला आपल्याशी कसं बांधून ठेवायचं ते आपल्यावर असतं.
येस, बरोबर.
आपण उद्या काही झालं तर असं म्हणून नाही सून वाईट आहे, सासू वाईट आहे, असं नाही बोलू शकत.
बरं ऐक ना मम्मी, ठीक आहे, मम्मीचं मोटिवेशन घेतलं नाही एवढं तुमचं. आता तुम्ही जरा गप्प बसा, तुम्ही आणि तुमची सून, तुम्ही दोघी तुमचा एक पर्सनल व्लॉग बनवा आणि गोंधळ घाला दोघी जणी.
ओके ओके. <laughs> इथं आल्यावर इथं आल्यावर खरा गोंधळ होणार आहे आमच्या घरामध्ये.
काय करायचं करा, मला काय चालायचं.
मी का तू, तू का मी, हे घेऊ ते.
मग आता तेच तुम्हाला इथून पुढच्या व्लॉगमध्ये आता हेच बघायला भेटणार आहे. आणि आता मी ठाम केले पब्लिकचे, मला किती बाबा येडे केले मला पब्लिकने, पण माझ्यात काय ती व्लॉगिंगची काय होती फिलिंग्सच येत नव्हती व्लॉगिंगची. पण आता जागृत झाली, कारण आली लक्ष्मी, ती बोलली पापा मी आले, व्लॉग चालू करा, <laughs> partner, my partner is coming, so आतापासून चालू करा. मग लगेच ती पण, अरे ती पण एक चालना होती, ती पण एक चालना होती, पापा उघड कॅमेरा कर चालू, मी बोलते.
पापा पळ पळ पापा पळ, बसू नको, पळ पळ लवकर.
<laughs> आता इथून पुढच्या व्लॉग तुम्हाला आता नुसते व्लॉगच व्लॉग येत, आता काय सांगायचं तुम्हाला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, बेल घंटी दाबा, नवीन ब्लॉगचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि कमेंट बॉक्समध्ये धुवाधार कमेंट करून टाका, ज्याला जे काही पॉईंट आवडले असतील त्या रिलेटेड तुम्ही धुवाधार कमेंट करू शकता, कमेंटची वर्षाव करून टाका. हा तर चला गायस, आता आपण जाऊयात तिकडं सासरवाडीला जायचंय, तिकडं जरा बघू ना बायकोचे काय हालचाल आहे, जरा व्यवस्थित आहे सगळं ओके का, टापटीप बघावं लागतं तासा तासाला जाऊन, जवळ सासरवाडी असले की.
जवळ असलं असं असतं, तासाला तासाला तासाला, लांब असतं तर.
लांब असतं तरी गेलो असतो एक एक दोन दोन दिवसाला, काय सांगू तुला.
<laughs>
हा नाही तिकडे राहिलो असतो घर जावई म्हणून. थांबा मला राहू दे दीड महिना सव्वा महिना.
हम्म. लेकीसाठी हा.
चला चला आता बस, लय झाला मोठा ब्लॉग, चला तिकडचं दाखवतो तुम्हाला.
हम्म.
काय होते
काय कशाच्या आहेत त्या पण कळत नाही बरं.
त्या गोळ्या सगळ्या खाते पण त्या
काय होतं शिल्पा, कसला टास्क?
मला सात आठ गोळ्या चालू आहे, त्यातल्या दोन खूप डेंजर आहेत.
हा
मी बाकीच्या सहा गोळ्या खाऊन टाकते, त्या दोनला मला इतकं म्हणजे मी अशी असते पाणी घेऊन अर्धा तास, खाऊ का नको, खाऊ का नको.
खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको.
चल घे पटकन खाऊन, खावं तर लागतीनच ना, पाटकन.
अरे बसू दे, थांब थांब.
बस बस बस, हळू बस, स्लोली स्लोली, येस घे. ह्याच्यात दे ना काय बाकी.
काय काय पराशा असतात.
कोण बाळा बाई का?
ती हॉस्पिटलमध्येच नाही का दुसऱ्या दिवशी नर्स बोलल्या त्या, बाई हे पेशंट तर चालायला लागले.
हे <laughs> ऍक्टिव्ह आहे ना तो.
मी म्हटलं दोन मिनिटं
तरी तू जर नॉर्मल असते तर अजून पळाले असते तू त्या किचन हॉलमध्ये.
हा अरे आतापर्यंत धिंगाणा केला असते.
आरामात.
मला तर वाटतं तुझं जेवण तूच बनवून खाल्लं असं का काय माहिती.
हे बघा पाखरू एकदम व्यवस्थित आहे, ठणठणीत आहे, स्माईल बघा. आणि आणि कोणतं?
ते मोठं पाखरू, हे छोटं पाखरू, ते मोठं पाखरू, हे छोटं पाखरू.
हा ते छोट छोटं पाखरू झोपले, आम्ही दाखवणार नाही कारण की ते सव्वा महिना दाखवायचं नसतं, आमच्यात प्रथा आहे.
झोपलं झोपलं.
आणि बघा किती तेज आहे ह्या पाखराच्या चेहऱ्यावर, ते फक्त माझ्यामुळे, हे साकार झाले माझ्यामुळे.
हे बघ, हे बघ, साखर झालं, हेच खाऊ पिऊ घालतो बघ.
साखर
काय खाऊ पिऊ, किती किती तिला मी सहारा दिला.
त्यांनी मला जरी खाऊ पिऊ नाही घातलं तरी पण एक गोष्ट आहे की तो इमोशनली खूप अवेलेबल होता माझ्यासाठी. म्हणजे तो एवढा चेंज झाला ना की म्हणजे तुम्हाला तरी वाटत होतं का अक्षय एवढा बदल?
नाही, चेंज झालं का त्याला?
बापरे, मी तर खरंच
जय श्रीराम, जय
जसं कळलं त्याला तसं चेंजच झालं.
जसं हा ज्या दिवशीपासून कळलं ना तो फुल चेंज झाला.
श्रीराम.
बरं ते तर ते जाऊन दे, हे पण जसं नववा महिना लागला वगैरे नाही खरंच म्हणजे खरं मी त्या दिवशी पण ह्या गोष्टीचा विचार केला की म्हणजे असं एखादा माणूस जो कधी म्हणजे असतात रगीट पोरं की नाही दाखवून देत वगैरे, पण त्याच्याकडे बघून दवाखान्यातले तीन दिवस तरी त्याकडे बघून मला लय बरं वाटलं की बाबा खरंच स्कार्फ बांधून नाही तर हे पोरगं करणार आहे तुम्हाला वाटतंय, मलाच नव्हतं वाटत.
माझ्याबद्दल तारीफ असं का ते आत्मा असतं का रे मम्मी? फक्त म्हणजे फक्त ते दाखव, आम्ही मुलं दाखवत नाही रे, पण आमच्या आतमध्ये प्रेम असतं, ते आम्ही वेळ आल्यावरती दाखवणारच ना.
आतून असतं ते फिलिंग. हम्म. हो.
मग
वेगळं, खूप वेगळं वाटलं ते मला काळजी. ते तीन दिवसाची जेवढं त्याचं त्यांनी केलं ना माझ्यासाठी, असं पण नाही की मी त्याला बोलत होते, मी तर माझ्या ह्याच्यातच होते, पण त्यांनी केलं ते खूप केलं खूप.
ते खूप आहे.
मेन म्हणजे तर मी मी त्याला तेच बोलले काल पण की मला नाही का बाहेर आणलं ऑपरेशन थिएटरमधनं, तर मी एवढी भूलमध्ये होती की मला काहीच मला आठवत नव्हतं कशी आली काय आली, पण तो दारातनच कंटिन्यू असं नाही का डोक्यावर हात ठेवून ठेवून त्या रूममध्ये जाऊपर्यंत मी ते म्हणजे इतकं असं वेगळं वाटलं ते ते नाही विसरू शकत म्हटलं मी. बाकी आता किती लोक होती माझ्या आजूबाजूला, फार मला उचलून ठेवत होती काय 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 काय, पण तो एकदम असं डोळ्यासमोर आला माझ्या, एवढं त्या भुलेमधनं सुद्धा. दारातच होता वाट बघत.
धन्यवाद.
तुम्हाला म्हटलं ना की बाळा तिकडं होतं, म्हणजे बाळाला घेतलं वगैरे सगळं, पण रूम मध्ये गेलो पण मी तिथंच उभं राहिलो मग.
हा, वाट बघत थांबलो तुम्ही. ते येऊस्तवर रे जरा बाहेर येऊपर्यंत थोडं हेच होतं, धाकधूक होती ना,
थांबला थांबला होता तो, माहित आहे ना आम्हाला. तो थांबला होता म्हणून तर आम्ही हिला घेऊन थांबलो ना.
धाकधूक होती जरा.
पण ते एवढे स्ट्रेचर वगैरे सगळं त्यात ह्याची तेवढ्याशा जागेत ह्याची घाई. मला तुम्ही अशी कंटिन्यू बघते, मला सुधरतच नाही, पण मी अशी कंटिन्यू ते एक लय आपल्याला
म्हणजे पहिला चेहरा त्याचाच समोर आला तुझ्या बाहेर येताना.
सगळ्यात पहिले त्याला बघितलं मी. हा
धन्यवाद माझी तारीफ केल्याबद्दल.
तारीफ नाही, ज्या वेळेला जे जसं वागतं त्याची जाणीव तर
सगळ्यांनी असंच जे जे
नाही नाही, ज्या ज्या
ठेवलीच पाहिजे ना.
ते नाही,
वेळेला ज्यांनी त्यांनी आपली भूमिका निभावायलाच पाहिजे, तरच ते प्रेम म्हणायचं.
पाहिजे.
नाही तर इतर वेळी ठीक आहे आपलं चालतं काही पण, पण ज्या वेळेस हा ज्या वेळेस गरज आहे तोपर्यंत साथ द्यायच लागते, द्यायच लागते.
तू मस्त खाऊ पिऊ घालशील, सगळं करशील, फिरायला नेशील, पण जेव्हा गरज आहे साधं हे स्कार्फ बांधून देणं सुद्धा किती मोठी गोष्ट आहे. त्या दिवशी त्याला बाहेर आणल्या आणल्या त्याची गाई काही माझ्या कानात कापूस टाकायची का, तर ते नर्स बोलत होते ना की त्यांना कॉटन द्या, कॉटन द्या म्हणून, त्याची घाई जास्त.
प्रत्येकाच्या बाबतीत तसंच आहे. हम्म.
सगळे बाळ बाळ बाळ, पण ते तो कंटिन्यू होता तिथं सोबत.
प्रत्येकावर वेळ असते, पण ते वेळ कोण सांभाळून घेतं आणि कोण नाही घेत हे महत्वाचं असतं.
हे.
हा,
सगळ्यांनी ते
आणि मेन म्हणजे
कोण किती
करायला पाहिजे आहे की नाही?
कसं माहितीये का, लोक दिखाव्यासाठी पण असं नाही का करतात, म्हणजे दिखावा नाही म्हणू शकत मी, पण वेळेला आता आजारी आहे तरच काळजी करायचं, आता
सांभाळून घेतं आणि किती समजून घेतं. हम्म.
हा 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 असतं ना.
हे तरच हे करायचं, दिखावा नाही पण आता हा तीन दिवस आजारी
हम्म.
नाही, दिखावा कधीच करत नाही तो, पहिल्यापासूनच नाही.
आहे. नाही नाही सांगतेय मी की जे आहे हा तेच
जे आहे ते रिअल.
सवय नाही आपल्याला ती देखावायची
म्हटलं ना.
दिखावायची सवय नाही.
पहिल्यापासून नाही, नाही तर आतापर्यंत आपले दहा मिलियन असते
नाही नाही हा
तसं आम- आपल्या घरामध्ये तसं कोण नाहीच आहे शिल्पा,
देखाव्याचं.
नाही म्हणजे त्याचं म्हणजे लोक कसे दिखावा पण नाही म्हणू शकत, पण आता आजारी आहे तर ती तीन दिवस काळजी करणार, त्याच्यानंतर मग काय नाही, हाय नॉर्मल चालू.
दिखाव्यासारखं. हम्म.
तसं नाही रे, सोशलवर बोलतोय.
पण तसं हा सोशल वर तर मग
सोशलवर आता जास्त प्रमाणात तर देखावाच आहे सगळा.
हा, ते तर लोक दिखावा करतात, पण आपली फॅमिली नाही ना दिखावा करणारी.
नाही आपलं
आपण कधी करत बी नाही आणि टाकत बी नाही, आवडत बी नाही.
आणि ते आवडत बी नाही तसला प्रकार. म्हणजे दिखावा करायचा कशासाठी?
म्हणून म्हणून
भले दहाच्या दहा गोष्टी नाही करायच्या.
कशासाठी? तुम्हाला चार लोक चांगलं म्हणतील म्हणून का?
हम्म.
नाही, तुम्ही खरं चांगलं वागा, खरं दाखवा,
हां, तसं असतं ते. वागा.
म्हणून तर मी म्हटलं ना की
खोटं नका दाखवू. जे आहे तेच.
बरोबर.
आपल्याला तरी वाटलं होतं का अक्षय असं करल.
शिकवण ही शिकवण आहे, त्यामुळं मी
हा, जे आहे तेच दाखवायचं ना. खोटं दाखवून काय फायदा? तुम्ही पुढे जाण्यासाठी खोटं नाटक दाखवून तुम्ही पुढे जाता का? त्याला काय अर्थ आहे?
बरोबर आहे.
नाही, त्याला अर्थ काय.
धन्यवाद, खूप बरं वाटलं तुमचं सगळं ऐकून.
जे आहे ते आहे, मग काय.
हे बघ चंपू कशा झोपलाय. हा चंपू बघ कशा झोपलाय.
चंपू झोपला आता, चंपूल नाही घेतली.
शंपूला हे बघ नाही करू शकत आता.
हे चंपू बघ कशा झोपलाय.
कशा झोपलाय?
ह्याला काही काही घेणं देणं नाही. मी फक्त झोपते, मी फक्त झोपते, मला असं हातात घ्या, <laughs> मला हातात घ्या, मी झोपते.
<laughs> लय या आजीनी या आजीने लय सवय लावली बरं
हा ना, आजीने
या
का. या
लय हाताची सवय
आजीने लय
या आजीने
लावली.
सवय लावली तिला, या आजीने सवय लावली
एवढी सवय लावली ना तिला.
किती खाली झोपत, मांडीवर पण नाही झोपत ती, मांडीवर पण नाही, मांडीवर असली तरी पण तिला असं घ्यायचं तर ती झोपणार.
तिला. हम्म.
धन्यवाद तुमचं एवढं सगळं प्रेम आणि तुमचं एवढे सगळे ब्लेसिंग्स. परत एकदा मनापासून आभारी आहे तुमचा. आणि अजून जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल घंटी दाबा आणि कमेंटचा वर्षाव करून टाका.
नवीन ब्लॉग्स.
वर्षाव प्रेम असेल तर कमेंटचा वर्षाव झालाच पाहिजे. Bye bye.